नमस्कार मित्रांनो, मी Prajwal dhage आणि आज अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे. या व्यक्तिमत्वानं एवढं सारं लिहून ठेवलंय ना की आपल्या पुढच्या कित्येक पिढ्यांना ते पुरून उरेल. अण्णाभाऊंचे असे खूप सारे पुस्तकं आहेत जे प्रत्येकानं वाचायलाच पाहिजेत, पण आज एखादं पुस्तक नव्हे तर त्यांची फक्त एक कथा मी तुम्हाला रेकमेंड करतो. मित्रांनो, तुम्ही रेल्वेमध्ये बसलेले असाल, कुठे ऑफिसमध्ये असाल, ऑफिसमध्ये जात असाल, वेळात वेळ काढून ही कथा तुम्ही अवश्य वाचा. अगदी पंधरा वीस मिनिट लागतील तुम्हाला ही कथा वाचायला. आणि हा सर्वात महत्वाचं म्हणजे ही कथा वाचण्यासाठी तुम्हाला एखादं पुस्तक विकत घेण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही ऑनलाईन जरी सर्च केलं ना तरी तुम्हाला या कथेची पीडीएफ फाईल मिळू शकेल किंवा मग तुम्हाला एखाद्या वेबसाईटवरती सुद्धा ही कथा मिळेल. या कथेचं नाव आहे स्मशानातील सोनं. भिवा नावाचं कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये. तर त्या कॅरेक्टरला नेमकं कुठल्या कुठल्या प्रसंगांना सामोरं जावं लागतंय आणि स्मशानात नेमकं काय घडतंय त्याविषयीची ही कथा आहे. अवश्य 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 वाचा. स्मशानातील सोनं नावाची कथा आहे अण्णाभाऊंची. त्यानंतर तुम्हाला कळेल की त्यांच्या लेखणीमध्ये किती ताकद होती. बाय.